तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी माझा एक तरी लाडू माझ्या पांडुरंगाला या संकल्पनेतून शहरातील सेवेकऱ्यांनी 51,000 पेक्षा अधिक लाडू तयार करण्याचा टप्पा डोळ्यासमोर ठेवून लाडू तयार करण्याचा शुभारंभ रविवारी केलाय. हे लाडू वारीत सहभागी वारकऱ्यांना वाटले जाणार आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी माऊली सेवेकऱ्यांच्या वतीने माझा एक तरी लाडू माझ्या पांडुरंगाला हीच संकल्पना राबवत आहेत. त्या अंतर्गत किमान 51,000 लाडू 17 जुलै रोजी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूर येथे वाटप करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने रविवारी बालाजी मंगल कार्यालय येथे समस्त पांडुरंग भक्तांनी एकत्र येऊन 51,000 लाडू बांधण्याचा उपक्रमाचा शुभारंभ केलाय. गुळ शेंगदाण्याचे हे लाडू आषाढी एकादशीला पंढरपूर येथे वारकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. हा उपक्रम 17 वर्षांपासून आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी राबवला जातोय. दरवर्षी भाविक लाडू बांधण्यासाठी मोठी गर्दी करतात, अशी माहिती सेवेकरांनी एडीएन सोबत बोलताना दिली आहे.
जे भक्त पायी पायी जातात, ऊन असो पाऊस असो काही तरी असो, तर ते म्हणे ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम करत जातात. आणि त्या दृष्टीमधून तुमची ही सेवा लाख मोलाची सेवा आहे. आणि म्हणून या ठिकाणी भव्य लाडूदान सोहळा आपण सर्वांनीच या ठिकाणी मनोज सुरोईजी आणि भैरव कुलकर्णी, डॉक्टर भैरव कुलकर्णी यांनी आणि आमचे जावई, नाही नाही हे जावई सरलाताई आणि अभिजितजी यांचा सारखे फोन येतात मला, आणि आमचे दुसरे जावई सुरू हे सुद्धा तसेच फॉलोअप करत होते. आणि भीमरावजी कुलकर्णी हे माझे PS private secretary हे माझ्यासोबतच असतात. आणि म्हणून या सर्वांनी मिळून त्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजन केला. आणि आमच्या सर्व माता भगिनींना मी अगदी दंडवत करतो, नमस्कार करतो की खरोखर तुमच्यामुळे त्या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये जे पायी पायी जाणारे भक्त आहेत त्यांना हा लाडू तिकडे गेल्यानंतर तो आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि मी पांडुरंगाला प्रार्थना करतो की तुम्हाला सर्वांना खूप खूप तुम्ही दीर्घायुष्य हो, तुम्ही सधन हो, तुम्ही समृद्ध हो, तुम्ही आनंदात हो, तुम्ही निरोगी हो. या सगळ्या दृष्टिकोनातून तुम्हाला खूप आशीर्वाद मिळेल. हा आशीर्वाद तुम्हाला पांडुरंगाच्या त्यांनी नतमस्तक होऊन मिळेल हे निश्चितपणे सांगतो. आणि म्हणून
यावर्षी 51,000 लाडू बांधण्याचा उपक्रम चालू केलेला आहे.
या ठिकाणी माजी खासदार माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब, छत्रपती संभाजीनगर यांचं आगमन झालेलं आहे.
सर्व मित्रमंडळी आणि सर्व महिला मंडळी यांनी मिळून हे कार्य करत आहे. हा लाडू 500 महिला आपल्याला मदत करतात.
मी शब्दसुमनांनी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करते.
हे लाडू बनवून आपण पंढरपूरला तनपुरे महाराज मठ इथे सगळ्यांना, सगळ्या भाविकांना वितरित करत असतो.
ज्यांचे हात रिकामे असतील त्यांनी टाळ्या वाजवल्या तरी चालतील. खैरे साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे.
हा लाडू बांधण्याचा कार्यक्रम आज दिनांक रविवार 14 जुलै या दिवशी संपन्न होत आहे. हा लाडू बांधण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आषाढी एकादशीला आम्ही सर्व सेवेकरी पंढरपूरला प्रत्येक येणाऱ्या वारकऱ्यांना हे लाडू मोफत वाटप करत असतो आणि हा पूर्ण उपक्रम मागील 17 वर्षापासून अविरत चालू आहे. या कार्यक्रमासाठी, ह्या सेवेसाठी बरेच सेवेकरी औरंगाबाद आणि औरंगाबादच्या बाहेरूनही सेवा दिली जाते. त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील असतो. यावर्षी आम्ही 51,000 लाडू बांधण्याचा उपक्रम राबवला आहे आणि येणाऱ्या पुढच्या वर्षी प्रत्येक वारकऱ्यांसाठी आम्ही 1 लाख लाडू बांधण्याचा उपक्रम राबवण्याचा संकल्प करत आहोत.
डिटेल.
लाडू बांधण्याच्या सेवेसाठी आम्हाला महिलांचा अत्यंत मोठा प्रतिसाद मिळतो. महिला स्वतःहून या सेवेसाठी आमच्याकडे विचारणा करतात आणि हा आमचा प्रत्येक वर्षीचा दिवस महिला आपले सर्व कामे बाजूला ठेवून या सेवेसाठी अवश्य हजर राहतात.
सर्व माझा एक तरी लाडू माझ्या पांडुरंगाला हा उपक्रम गेले 17 वर्षापासून आपण राबवत आहोत. हे 17वं वर्ष चालू आहे आणि हा उपक्रम आप्पासाहेबांनी आणि त्यांनी आम्ही सर्वांनी मिळून खूप छान पद्धतीने करतो. हा दिवसेंदिवस उपक्रम आमचा दरवर्षी चालू राहील आणि ह्यावेळेस आम्ही 51,000 लाडूंचा उपक्रम केला होता आणि तो यशस्वीपणे पूर्ण करतोय आणि हा उपक्रम आमचा दिवसेंदिवस आम्ही वाढवू आणि ह्यासाठी आम्ही सर्वांनी खूप प्रयत्न करतो. आणि हे आपलं पांडुरंगाचं आमच्याकडून थोडीशी एक छोटीशी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही पंढरपूरला ही भेट विठ्ठलासाठी अर्पण करतो. आणि हा उपक्रम जसा 17 वर्षापासून चालत आलेला आहे, हा असाच वर्षानुवर्षी चालेल असं आम्ही आश्वासन देतो आणि हा उपक्रम यशस्वी करू.
भाविकांचा प्रतिसाद कसा आहे?
भाविकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे आणि दरवर्षी भाविक वाढताच आहे. दरवर्षी आमच्या इथे हे उपक्रम पण खूप छान पद्धतीने हे होतोय, राबवला जातोय आणि भाविकांची संख्या कमी न होता दिवसेंदिवस वाढते आणि हा प्रचार प्रसार पण खूप छान पद्धतीने करताय आणि सर्वांचे सहकार्य आम्हाला उत्तमरित्या लाभते आहे.